जेवणाचे नियोजन आणि बोलणे. पेपरहून घरी आल्यावर विजय निघून जाऊ नये म्हणून सुनीताने त्याचे कपडे स्वतःच्या घरात नेऊन ठेवले आणि नंतर जेवण घेऊन आली. आज तिने वेगळे काहीतरी केले. तिने जेवणासाठी जास्त काही आणले नव्हते, कारण त्यांना संध्याकाळी सुनीताकडे भरपूर जेवण करायचे होते. जेवताना ती विजयकडे बघून म्हणाली, आता जास्त जेवू नका, कारण संध्याकाळी माझ्या घरी भरपूर जेवण करायचं आहे. गप्पा मारता मारता त्यांनी थोडेसे जेवण केले. जेवण झाल्यावर सुनीताने तिच्या बहिणीला सरिताला कामाला लावले आणि ती विजय व शुभदाशी गप्पा मारण्यासाठी त्यांच्या खोलीत आली. तिला माहीत होते की आज कोणालाच अभ्यास नाही, त्यामुळे आज मनमुराद गप्पा मारण्याची ही संधी सोडू नये. आज फक्त मजा मस्ती आणि गप्पा करायच्या होत्या. म्हणून तिने विजयशी बोलण्यासाठी अनेक विषय काढायला सुरुवात केली. भविष्यात भेटण्याचे काही बेत ती अप्रत्यक्षपणे आखू लागली. मी तुमच्या गावी यात्रेला येऊ. माझ्या बहिणीच्या लग्नासाठी शुभदा आणि विजय, तुम्ही दोघे 4 दिवस आधी आमच्याकडे कामासाठी या, म्हणजे आम्हाला लग्न व्यवस्थित पार पाडण्यासाठी मदत होईल आणि मला तुमच्यासोबत आनंदाने राहता येईल, असे ती म्हणाली. मग शुभदाकडे बघून म्हणाली, माझं अवघड आहे, पण विजय येईल ना? तो काय मोकळाच आहे. आता तू बोलावशील आणि तो येणार नाही असं होईल का? हे ऐकून विजय संतापला आणि म्हणाला, ही शुभदा आधी थोडी वेडी होती, पण आता 90% वेडी झाली आहे. तिच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस सुनीता, कारण वेडे काहीही बोलतात आणि कसेही वागतात. त्यावर सुनीता म्हणाली, अरे विजय, तुझी बहीण वेडी वगैरे नाही. मी वेडी होती, तिने माझा वेडेपणा कमी केला. ही तर खूपच हुशार आहे, तुला कळेलच ती किती हुशार आहे ते. हे ऐकून विजय खूप विचारात पडला आणि स्तब्ध झाला. असं काय आहे? शुभदाने मला का सांगितलं नाही आणि ती नंतर सांगणार आहे? माझ्यापासून असं काय लपवलं आहे? असा विचार तो करू लागला. तेवढ्यात शुभदाने मध्येच हसण्याचा एक विषय काढून या गोष्टीवर पांघरून घातले. सुनीताची धूर्त चाल. थोड्या वेळाने चहा वगैरे झाला आणि सुनीता विजयला बोलावण्यासाठी आली. ती म्हणाली, माझे बाबा तुला एकट्याला बोलावतायत. विजय यामुळे खूप विचारात पडला. मलाच का बोलावलं असेल? काय असू शकते? या विचारात असतानाच सुनीता म्हणाली, अरे काही नाही, संध्याकाळी आपल्याला जेवणासाठी बाजूच्या खोलीत बसायचं आहे, म्हणून तिथले धान्याचे गोणे उचलण्यासाठी तुझी मदत पाहिजे. हे ऐकून विजयला बरे वाटले. विजय घरात गेला आणि विचारले, कुठे आहेत काका? सुनीता पुढे आहेत, पुढे आहेत असे सांगून त्याला पुढे पाठवू लागली. विजय त्यांच्या धान्याच्या खोलीत गेला तर तिथे कोणीच नव्हते. घरात सुनीताची आई आजी किचनमध्ये काम करत होत्या आणि इतर सर्व सदस्य आपापल्या कामात व्यस्त होते. विजय आता आपल्याला कधी भेटेल याची निश्चिती नसल्यामुळे आज खूप काही बोलावं आणि शक्य होईल तेवढा स्पर्शसुख घ्यावा यासाठीच सुनीताने विजयला घरात निमित्त करून बोलावण्याचा घाट घातला होता. विजयला हे कळून चुकले तरीही सुनीताने त्याला घट्ट मिठीत धरले आणि त्याच्यावर चुंबनांचा वर्षाव केला. हे सर्व पाहून विजय खूपच घाबरला आणि हळू आवाजात म्हणाला, तुझं काय करू मलाच कळत नाही, तुला कितीही सांगितलं तरी काही फायदा नाही. असे म्हणून विजयने तिच्या हातातून सुटका करून घेतली आणि तो त्या धान्याच्या खोलीतून बाहेर पडला. सुनीताने केलेल्या स्पर्शाने ती सुखावली होती, मात्र आनंदाच्या भरात ती त्याच खोलीत धान्याचे दाणे जमा करत असल्याचे भासवून हातावर दाणे गोळा करत बसली होती. विजय खोलीत आला तेव्हा घामाने डबडबला होता. शुभदाने त्याला विचारले, का रे विजय, खूप गोणे उचललेस की काय एवढा घाम आला? त्यावेळी विजयने फक्त हूं म्हणून मान हलवली आणि तो फ्रेश होण्यासाठी बाथरूमकडे गेला. तोपर्यंत सुनीता मस्त मेकअप करून विजयच्या खोलीत आली होती. पण शुभदाला मात्र सुनीताचा प्रसन्न चेहरा काहीतरी सांगून गेला होता. पण शुभदाला हे कोडे काही सुटत नव्हते. विजय हे सर्व अनुभवून अस्वस्थ झाला होता, पण नको नको म्हणत गळ्यात पडणाऱ्या सुनीताला काय करणार हे त्याला कळत नव्हते. सुनीताच्या चेहऱ्यावर मात्र आज सुखाची लाली दिसत होती. सुनीता शुभदाला म्हणाली, अगं शुभदा, जा जरा फ्रेश हो, तोंडावर पाणी मार, तुला पण छान वाटेल. म्हणून शुभदा बाथरूमकडे गेली. विजयच्या अगदी जवळच सुनीता त्याला न्याहाळत बसली होती आणि पुन्हा शुभदा व सुनीता गप्पा करू लागल्या. हे सर्व थांबून शुभदाने एकटक नजरेने पाहिले आणि मनोमन म्हणाली, सुनीता, आजसुद्धा काहीतरी केलं आहे. मला तुझी लक्षणं पूर्ण ओळखू येतात. संध्याकाळी भोजनादरम्यान काय काय घडले? विजयला आजची रात्र खूपच अवघड झाली होती. हे पुढच्या भागात नक्की पहा. कथा आवडली तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा. कथेत पुढे काय होईल हे पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कथेचा आनंद घ्या. भेटू कथेच्या पुढच्या भागात.